फिरताय, वातावरण गढूळ करताय आणि त्याच कार्यक्रमाला ते जातात, म्हणजे ह्याच्यात काहीतरी गोलमाल आहे असं वाटतं ना.
तुमचा शिवसेनेचा गटा.
विकास आघाडीमध्ये इलेक्शन लढवणार आहोत आणि त्यात आपला 100% आपला प्रयत्न आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला जी सीट मिळाली पाहिजे. कशाला आपली जी संघटना आहे ती कुठेतरी संघर्ष करत आहे आणि मोठ्या प्रमाणात त्याचे आपले कार्यकर्ते तळागाळापर्यंत आपले कार्यकर्ते आहेत. जर कुठेतरी ते न्याय मिळायला पाहिजे तर आपण उद्धव साहेबांकडे सुद्धा मागणी केली की ही सीट सेनेमार्फतच लढली गेली पाहिजे आणि नक्कीच आम्ही उद्धव साहेबांना शब्द देणार आहोत की येणाऱ्या ह्याच्या विधानसभेमध्ये नक्कीच शिवसेनेचा भगवा या सावंतवाडी मतदारसंघामध्ये फडकून उद्धव साहेबांना मुख्यमंत्री करण्यासाठी नक्कीच हातभार लावू आणि जे गद्दार गेले ते गद्दारांना गाडण्यासाठी नक्कीच आपले सगळे शिवसैनिक आतुर आहेत. म्हणजे जे 50 खोके घेऊन गेले, म्हणजे आम्ही एकही कार्यकर्त्याला एक रुपये न घेता आपण काम केलंय आणि आमच्या जीवावर ते निवडून घेऊन 50 खोके जर त्यांनी घेत असतील तर ते कुठेतरी चुकीचं आहे आणि ते नक्कीच आपण त्यांना कामावर लावू. ह्याच्या पहिलेच दीपक भाई केसरकरने एक रुपये कधी कार्यकर्त्याला मदत केली नाही, कुठे बॅनर लावला नाही. आता एवढं बॅनर लावतात, आता एवढं वाटप करतायत, म्हणजे कुठेतरी हे 50 खोके घेतले ह्याच्यात जाहीर करतायत. नाहीतर ह्यांनी कुठली जमीन विकली ते मागे जाऊन मी तुम्हाला सांगितलं, कुठली जमीन विकली ते जाहीर करावी. मी मागे महिन्याभर पहिले प्रेस घेतली, नाही तर तुम्ही 50 खोके घेतले आम्ही म्हणतो त्याच्यात काही चुकीचंच नाही ना. आम्ही 50 खोके घेतले म्हणतोय तर नाही तर तुम्ही कुठली जमीन विकली आणि काय व्यवसाय एवढा केला जो 15 वर्षात तुम्ही काय एका कोणाला एक रुपये देत नव्हता, आता लाखो रुपये तुम्ही वाटताय, ते कुठे ते जाहीर करावं, बाबा मी हा व्यवसाय केला नाही तर हे पैसे इकडनं आणले म्हणून.
नाही, आता
भाई केसरकर हे बरेच आश्वासन देतात. ते कसं आहे, अळूवरचं पाणी असतं, पाऊस आला की तो मोती कसा दिसतो आणि पाणी गेलं की पाऊस पडला की ते गायब होतात. दीपक भाई यांच्याकडनं आश्वासन हे खोटं असतं. तुम्ही बघा ना, 2000 जे आमदार झाले 15 वर्षापासून लोकांना आश्वासन देण्याचंच काम करतात आणि इलेक्शन आलं की त्यांचे आश्वासनं मोठी असतात. म्हणजे इलेक्शनला गेल्या इलेक्शनला साबळेला आणलं होतं, ह्या साबळे 5 वर्षात त्याचं पितळ उघडं पडलं आणि आता ते परत ह्या टायमाला जर्मनीचं आणलंय. म्हणजे पुढचे म्हणजे जर्मनीला आपल्या नेऊन तिथे समजा इकडे साबळे लोकल आपले तरी विद्यार्थी होते, इथे कुठेतरी आपल्या घरी तरी जाऊ शकले असते. जर तुम्ही असेच जर्मनीला पाठवले आणि तिकडनं येऊ शकत नाही रिटर्न आपले का विद्यार्थी, म्हणजे तुम्ही कुठेतरी दिशाभूल करण्याचा लोकांचा प्रयत्न करत आहात ना, हे याच्यातनं कुठेतरी हे होत आहे.